नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील कुस्ती आणि कृषी पंढरीचे वारकरी समजले जाणारे कैलासवासी लक्ष्मण नाना धुळगंड यांच्या 9व्या पुण्यस्मरणानिमित्त धुळगंड परिवारानं नानांच्या आठवणी जागृत राहाव्या यासाठी भव्य निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तसेच गेल्या 9 वर्षांपासून धुळगंड परिवार नानांच्या पुण्यस्मरणानिमित्त विविध उपक्रम देखील राबवत आहे. यंदाच्या वर्षी देखील धुळगंड परिवारानं कुस्त्यांचं जंगी मैदान भरवलेलं होतं. या मैदानाचा शुभारंभ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच खास कार्यक्रमासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी उपस्थिती दर्शवलेली होती. धुळगंड परिवारानं बाळासाहेब थोरात यांची कार्यक्रमस्थळी एंट्री होताच फटाक्यांची आतिषबाजी केली आहे. तसेच खास वाजत गाजत त्यांचं स्वागत केलंय. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी देखील कुस्त्यांच्या जंगी मैदानाचा आनंद लुटलाय. गेल्या 9 वर्षांपासून नानांच्या आठवणी कायम स्मरणात राहाव्या यासाठी धुळगंड परिवारानं कुस्ती मैदानाचं अत्यंत सुसज्ज नियोजन केलेलं होतं. या कुस्त्यांच्या मैदानात 200हून अधिक नामांकित मल्लांनी सहभाग घेतलेला होता. मैदानातील प्रत्येक कुस्ती ही प्रेक्षकांसाठी लक्षणीय ठरलेली होती, तर काही मल्लांनी चपळाईचा खेळ दाखवत प्रेक्षकांचं मन जिंकली आहेत. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी कैलासवासी लक्ष्मण नाना धुळगंड यांच्या आठवणी सांगितल्यात. नेमकं बाळासाहेब थोरात काय म्हणालेत बघूयात.
9 वर्ष झालेली आहेत. मला आठवतं की नाना गेले याचा एक सगळ्यांना धक्का बसला होता. नाना म्हणजे या समाजात वावरणारं असं चैतन्य होतं असं म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. नानांच्या अंत्यविधीला दहाव्याला एवढी प्रचंड हजारोची गर्दी आजही डोळ्यासमोरून आपल्या सगळ्यांच्या येते. किती लोकप्रियता असावी, किती जनसंपर्क असावा, किती लोकांकरता धावून जाण्याची एक स्वभाव असावा, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे लक्ष्मणराव नाना. खरं म्हणजे त्यांच्या पुढच्या पिढीनं एक समर्थपणे नानांचा वारसा चालवण्याचं काम करतायत. रामदास सर तर आता कारखान्याचे संचालक आहेत, रुपेश एक युवक नेता आहे आणि त्यांनी ही परंपरा पुढे चालू ठेवली आणि नानांची आठवण म्हणून त्यांनी हे कुस्त्यांचं मैदान सुरू केलं. आज 200 तरुण पैलवान इथे आलेले आहेत आणि आपल्याला आपल्या कुस्त्या इथं अत्यंत देखण्या पद्धतीने चाललेल्या आहेत. अत्यंत सुंदर नियोजन केलेलं आहे. त्यामुळे प्रथम तर या नियोजनाकरता धुळगंड कुटुंबाचं, परिवाराचं, त्यांच्या नाते सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. एवढं सुंदर पद्धतीने नियोजन ते करतायत आणि नानांची खऱ्या खुरे आठवण ते जागवत आहेत. नानांची एक पद्धत होती, त्यांना कुस्त्यांची आवड होते. मुलांना ते स्वतः चांगलं कुस्तीगीर बनवण्याकरता प्रयत्न करायचे. त्यांनी शिक्षक सुद्धा ठेवला होता, एक पैलवान एक वस्ताद ठेवला होता नानांनी.
कोंडी भाऊ, गोरेगावचा कोंडी भाऊ स्वतः मुद्दाम ठेवला होता. हे कुठेतरी एक अंतःकरणापासून एखाद्या विषयावर प्रेम करण्याचा भाग आहे आणि ही परंपरा आमच्या या तरुण मित्रांनी चालू ठेवलेली आहे. त्यांचं या परिवाराचं खूप अभिनंदन करतो. एवढंच नाही तर त्यांनी आणखी एक गोष्ट करतायत की जे मुलं हुशार असतात त्यांच्या शिक्षणाला मदत करण्याचं काम आज करतायत. पहिल्या येणाऱ्या मुलांना बक्षीस ते करतायत. हा परिवार हा जनमानसातला परिवार आहे आणि हीच परंपरा ते पुढे नेत आहेत. ही खऱ्या अर्थानं नानांना आदरांजली असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं नानांना आदरांजली वाहतो. परमेश्वराच्या दरबारात त्यांना तर स्थान मिळालंच असेल. खरं म्हणजे असं इतकं चांगलं व्यक्तिमत्व परमेश्वरापर्यंत पोहोचलेलं असतं. त्यांच्या स्मृती पुढे आम्ही कायम जागवत राहू एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
DSNews24साठी अश्विनी पुरी, मांडवे बुद्रुक. अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.